अ, अ, नमस्कार. अ, मी अ, घारगाव कोठे या ठिकाणी आलेले आहे आणि हे एक अ, शेतकरी आहे, त्यांनी आपले ऑर्गेनिक सनेजचे ऑर्गेनिक प्रोडक्ट यूज केलेले आहेत. तर अ, त्यांनाच विचारूया. आता हे टोमॅटो आहे, आम्ही अ, त्यांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांनी आपले गेले एक दीड अ, वर्षापासून आपले ऑर्गेनिक प्रोडक्ट सनेजचेच वापरतात ते. बरं, कसं काय वाटतंय उत्पन्न का- काय गणित वगैरे वाटतंय का?
हो, तुमचं ते सण्याचं प्रॉडक्ट वापरल्यामुळे ना गळीत आम्हाला जास्त मिळतं आणि एकदम शायनिंग बाज तांबाट दिसतं आणि गळीत पण भरपूर भेटतं आम्हाला.
हां, म्हणजे तुम्ही समाधानी आहात का आपल्या सनेजचे प्रोडक्ट वापरून?
हो, आम्ही समाधान. हो हो, मग आम्ही दुसऱ्या पण अ, शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही हे प्रोडक्ट वापरा म्हणून असं.
सनेजचे प्रोडक्ट ना?
हो, हा.
बरं, बघा म्हणजे त्यांना एवढा रिझल्ट भारी कॉ चकाकी वगैरे अ, टोमॅटोला आली आणि गळीत पण त्यांचं झालंय आणि सनेजचे प्रोडक्ट वा वापरून त्या खूप वा- समाधानी आहेत.
हा. हा. रिझल्ट आला. हो. हा, समाधान.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना पण हे सांगू शकता.
हो, सांगता. हा, आम्ही सांगतो त्यांना काय तुम्ही हे प्रोडक्ट वापरा.
बरं, thank you. आता तुम्ही घ्या.
ठीक आहे ना.
माझा ना.